नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मोड आलेल्या धान्यापासून कुरकुरीत असे छान असे कडधान्याचे वडे. तर बघा इथे हे मूग येथे आपण मोड आणून घेतलेले आहेत. हे मी परवा भिजत टाकले होते, काल सकाळी इथं आपण हे मोडाला लावलेले आहे मटकी आणि मूग. तर दोन्ही पण छान एकदम भिजलेले आहेत, मोड पण मस्त आलेत. उन्हाळा आहे आता, मोड यायला अजिबात वेळ लागत नाही. तर छान असे मोड आलेले धान्य त्याच्यापासून आपण आज मस्त कुरकुरीत आणि झणझणीत असे वडे बनवणार आहे. तर त्यासाठी इथं साहित्य घेतले बघा. कोथिंबीर घेतली थोडी जास्त प्रमाणात चिरून आपण धुवून वगैरे स्वच्छ एक वाटी. 2 कांदे इथं बारीक आहेत ते मीडियम आपण चिरून घेतलेले आहेत. पोहे एक वाटी लागणार आहेत कच्चे आपल्याला, ते घेतलेले आहेत आपण. बेसन पीठ घेतलं एक अर्धी वाटी, म्हणजे 5 ते 6 चमचे आपल्याला इथं बेसन लागणार आहे, ते आपण घेतलेले आहे. आपल्याला इथं लागणार आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धने, अर्धा चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार इथं आपण मीठ घेतलंय. 2 मिरच्या घेतल्या तिखट, 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मसाले घेतलेत बघा इथं आपण. इथं जरा मटकीचा पदार्थ आहे त्यामुळे आपण हा कांदा मसाला 1 चमचा घेतलेला आहे. 1 चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय, हिंग घेतलाय पाव चमचा, 1 चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा हळद घेतली. तळण्यासाठी तेल लागणार आहे आणि जर पाहिजे असेल तर थोडंसं पाणी आपण इथं वापरणार आहे. तर सगळ्यात आधी मी इकडे कढई ठेवलेली आहे, लोखंडी कढई वापरतोय आपण. त्यामध्ये धने आणि जिरं जरा भाजून घेऊया. धने जिरे कच्चे न घालता भाजून घातली तर एक वेगळी टेस्ट येते, त्यामुळं शक्यतो हे धने जिरे ते भाजूनच वापरावे. जिरे आपले चांगले भाजले, मस्त याचा वास सुटलाय बघा. थोडी अशी दरदरे कुटून घेऊया. भाजल्यामुळे काही पटकन खलबत्त्यात कुटले जातात, ते वेळ लागत नाही जास्त. थोडे असे जाडसरच आपल्याला इथं धने आणि जिरे ते असे कुटून घ्यायचे. धने आणि जिरे आपण असे कुटून घेतलेले आहेत. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला 2 मिरच्या आणि त्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण आपल्या कमी मिरच्या आहेत त्यामुळे कुटल्या जाणार नाहीत. जरा मीठ टाकलं की पटकन खलबत्त्याच्या खाली येतं. तर अशा प्रकारे आपण ही मिरची इथे आबडधोबड काढून घेतलेली आहे. मिक्सरचं भांडे घेतले, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कच्चे पोहे घेतलेत, हे बारीक करून घेऊया. इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण पोहे ते बारीक करून घेतलेत. जरा पोह्यामुळे वडे येते आपले छान असे कुरकुरीत होते. किंवा तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता, पण आपण इथं पोहे वापरले. कडधान्य घेतले आपण हे. इथं आपण मिक्सरवरनं थोडं बारीक असं करून घेऊया. तर कडधान्य आपण हे असं बारीक करून घेतले.
तर इथं मूग आणि मटकी आपण ते चांगलं असं बारीक करून घेतले. आता ह्यामध्ये टाकूया आपण हा एक चिरलेला कांदा, पोहे आपण जे बारीक केले ते बेसन टाकते याच्यामध्ये, आलं लसूण पेस्ट, कुटलेले आपले धने जिरे, पांढरे तीळ, ओवा. आता इथं आपण जे मसाले घेतलेत हे सर्व आपण याच्यात टाकतोय. कोथिंबीर जास्त अशी जरा कोथिंबीरचं प्रमाण आपण वड्यांमध्ये जास्त ठेवले, वडे छान असे टेस्टी होणार आहेत आपले. चवीनुसार इथं मीठ टाकते मी. आता पीठ मळायच्या आधी आपण पहिलं तेल तापायला ठेवूया. कढई तापायला ठेवलेलीच आहे आपण इथं. मध्ये तळण्या इतपत आपण तेल टाकूया. इथं आपण जो मिरचीचा खरडा केलाय तो थोडासा टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, जास्त तिखट नाही करायचं आपल्याला. आणि आपल्याला थोडंसं आता पाणी लागणार आहे ते पण इथे घेणार आहे मी. पण सगळ्यात आधी आपण पाणी टाकायच्या आधी जेवढा आपला ह्याच्यामध्ये कोथिंबीरीचा आणि कडधान्याचा ओलेपणा आहे त्याच्यातच आपण हे पीठ इथे मळून घेऊया. मस्त वडे होतात हे, पौष्टिक पण आहेत, कडधान्य याच्यामध्ये. तर थोडं पाणी घेतलंय बघा मी इथं, जसं लागेल तसं आपण हाताला थोडं पाणी घेऊया. ह्याची तुम्ही थालपीठ पण थापू शकता, पण वडे जास्त छान लागतात म्हणून आपण आज वडे करतोय. ते बघू शकता आपलं वड्यांचं पीठ येते छान मळून झालेलं आहे. आता आता आपलं पीठ पण छान भिजले, तेल पण तापले. थोडासा आपण इथं तेलाचा हात घेऊया आणि जास्त जाड वडा थापायचा नाही आपल्याला, हा पातळ करायचा, म्हणजे जे जे करून ते वडे ते आपले चांगले असे क्रिस्पी होतील. तर अशा पद्धतीचा चपटा वडा मी थापून घेतलेला आहे. एकदम असे पातळ वडे आपण थापले तिथं, आणि आतपर्यंत आपले जे कडधान्य आहे ते चांगलं तेलामध्ये तळलं जाईल आणि कुरकुरीतपणा येईल त्याला. तर इथं आपले हे वडे छान असे थापून झालेले आहेत. आपण इथं तळत तळत वडे थापूया आणि तेलामध्ये टाकून देते. बारीक गॅसवर एकदम आपल्याला हे तळायचे, जास्त फुल गॅस इथं ठेवायचा नाही आपल्याला. पहिलं तेल आपण इथं कडक तापून घेऊन गॅस एकदम बारीक करून घेतलेला आहे. आपण आपले वडे येते आता डबलटी करून घेतोय. एका साईडने छान असे आपले वडे तळून निघालेले आहेत.
अगदी शांत वडे तळायचे आपल्याला, कारण आपलं कडधान्य ते व्यवस्थित असं छान असं त्याच्यामध्ये तळून निघालं पाहिजे, कच्चं राहिलं नाही पाहिजे, तरच आपले वडे ते टेस्टी लागणार आहेत मस्त. तर आता छान आपले वडे ते आता तळून वरती आलेले आहेत. हात धुऊ दे मला. असे थोडे फुगले त्यांना काढून बघा, अशाच प्रकारे आपण सगळे वडे ते आता इथं तळून घेणार. तर इथं बघू शकता तुम्ही आपले वडे ते छान असे तयार झालेत, मस्त असे कुरकुरीत आपण वडे केलेले आहेत. गरम आहेत. तर अशा प्रकारे छान मग मटकीचे आपण वडे तयार केलेत. आपण तुम्हाला एक फोडून दाखवते. मस्त आत नाही बघा एकदम छान झालेले आहेत, पूर्ण शिजलेले आहेत, मस्त तळून निघालेले आहेत, चवीला पण एकदम भारी आहेत. आपण इथं आता वाढायला घेतोय. तर बघू शकता मस्त कडधान्यापासून एक छान अशी आपण ही रेसिपी तयार केली. बघू शकता छान आपण मोड आलेल्या धान्यापासून मूग मटकीपासून हे मस्त मूग मटकी घरी भिजवली आणि छान हे आपण हे वडे केलेले आहेत. छान कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असे खमंग वडे आपण तयार केलेले आहेत नाश्त्यासाठी. तर अगदी कधी आदल्या मधल्या वेळेला तुम्ही हे करून खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यातही देऊ शकता. कडधान्य म्हणजे एक पौष्टिक आहे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आपल्या, त्यामुळे खायलाही चवीचे आहेत. कुठं तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा कोणते पाहुणे आले तरी तुम्ही हे पटकन असे करू शकता. ह्यात तुम्ही कुठल्या वेगवेगळ्या भाज्या पण टाकू शकता, तरी ॲड होऊ शकतील ह्याच्यामध्ये. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. तर इथे बघू शकता आपण दही घेतलंय, सोबत आपण सॉस घेतलाय. तुम्ही एखादी चटणी पण करू शकता. छान असा वडा असा सॉसमध्ये बुडवून छान आपण हा किंवा दह्यासोबत खूप छान असं चवीला एकदम भारी लागतोय बघा. आत्ता मी नाश्ता करायला बसले, एकदम चविष्ट आणि एकदम कुरकुरीत असा वडा तयार झालेला आहे आपला मस्त असा.